खमंग आणि कुरकुरीत अळूवडी सगळ्यांनाच आवडते, पण ती करताना बरेचसे प्रश्न सगळ्यांना पडतात, कारण कोणाचे रोल नीट होत नाही तर कोणाची अळूवडी तेलकट होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अळूवडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी इथे 2 जोड्या म्हणजे जवळजवळ 8 ते 10 पानं अळूवडीची घेतलेली आहेत. मीडियम आकाराची मी पानं घेतलेली आहेत. या पद्धतीने आपल्याला हळूहळू सुरीच्या साहाय्याने हे जे मोठे देठ असतात ते काढून घ्यायचे आणि मधला जो देठाचा भाग आहे तो या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व देठ काढून झाल्यानंतर एका परातीमध्ये मी पाणी घेतले, त्यामध्ये मीठ टाकले आणि ते ही जी पानं आहेत ती मी 5 ते 10 मिनिट असेच ठेवून देते, म्हणजे त्याची जी माती वगैरे असेल ती बऱ्यापैकी निघून जाते. एक 5 ते 10 मिनिटांनंतर ही सर्व पानं मी काढून घेतलेली आहेत आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहेत. तुम्ही पाहू शकता या पानांना किती घाण असते. तर या पद्धतीने सर्व स्वच्छ पानं धुवून झाल्यानंतर आपण आता त्यातलं जे पीठ लागतं ते तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे जवळजवळ 1 ते 1.5 वाटी बेसन पीठ घेणार आहे. चण्याचं पीठ हे घरचं घेतलं तरीही चालेल, मी विकतचंच पीठ इथे घेतलेलं आहे. तर जवळजवळ इथे 2 वाटी पीठ झालं आहे हे. त्यामध्ये मी इथे थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे, तीळ टाकलेले आहेत, सर्व मसाले इथे टाकून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मिरची पावडर, हळदी पावडर, धने पावडर, जिरे पावडर, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे, ओवा आणि हे जे आहे हा लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे. त्यानंतर चिंचेचं पाणी जे आहे ते मी इथे टाकून घेतले 2 चमचे. जर चिंचेचं पाणी तुम्ही तुमच्याकडे चिंच नसेल किंवा विसरलात तर तुम्ही लिंबूसुद्धा थोडंसं इथे वापरू शकता, पण चिंचेची चव जास्त चांगली येते. थोडं थोडं पाण्याचा वापर करून हे जे पीठ आहे ते आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अगदी घट्ट नाही आणि अगदीही सैल नाही असं पीठ प्रमाणात व्यवस्थित आपल्याला जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते तसं करून घ्यायचं आहे. पान घेऊन त्यावर आपल्याला हलक्या हाताने थोडंसं लाटणं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे मध्ये जे डेट असतो तो सुद्धा एक हलकासा प्रेस झाल्यानंतर रोल करताना इझी जातं. यानंतर त्या पानाला आपल्याला उलट्या बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे. खूप जास्त सैल जर पीठ केलं तर हे पीठ आहे ते पानांच्या बाहेर येतं आणि खूप जास्त घट्ट केलं तर पीठ लावता येत नाही, त्यामुळे पानं फाटली जातात. तर त्यासाठी एकदम योग्य असं कन्सिस्टन्सीमध्ये पीठ तयार करून घ्यायचं आहे. एक सरळ आणि एक उलटं अशा पद्धतीने ज्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला पीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर 4 ते 5 पानं लावून झाल्यानंतर एका बाजूने असा फोल्ड करून त्याला पुन्हा पीठ लावून आपल्याला ते चिटकवून टाकायचं आहे. दुसरीसुद्धा बाजू अशाच पद्धतीने फोल्ड करून आपल्याला तिथेसुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे. म्हणजे इथून जो शेवटचा भाग असतो तो बारीक राहत नाही, पूर्ण वडीचा रोल जो आहे तो एक समान असा तयार होतो. खालच्या बाजूने एकदा पुन्हा ते फोल्ड करून पीठ लावून घ्यायचं, म्हणजे तिथेसुद्धा आतला भाग जो आहे तो चिकटला जातो आणि हळूहळू थोडंसं प्रेस करत करत हा रोल तयार करून घ्यायचा.
शेवटच्या बाजूला सुद्धा थोडंसं अगदी व्यवस्थित असं प्रेस करून ते चिटकवून घ्यायचा रोल आणि हा आपला रोल व्यवस्थित तयार झालेला आहे. थोडंसं वरच्या बाजूने सुद्धा पीठ लावायचं म्हणजे उकडताना हा रोल सुटत नाही. तर हे अशा पद्धतीने आपण रोल तयार करून घेतलेले आहेत. चाळणीमध्ये इथे तेल लावून मी हे रोल यामध्ये उकडण्यासाठी ठेवणार आहे. इथे माझे 3 रोल तयार झालेले आहेत. जवळजवळ 15 ते 20 मिनिट इथे वाफवून घ्यायच्यात वडेचे रोल आणि त्यानंतर आपले रोल तयार झालेले आहेत. आता ते मी खाली काढून घेते आणि थोडं आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण या वड्या अशा कापून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा शेपमध्ये आणि छान अशा वड्या कापल्या जात आहेत. आता मी इथे तव्यामध्ये शॅलो फ्राय करून घेते. तुम्हाला तळून घ्यायच्या असतील तरीही तुम्ही करू शकता, तळून घ्या किंवा अशा शॅलो फ्राय जरी केला तरीसुद्धा तितक्याच छान आणि तितक्याच खुसखुशीत अशा ह्या वड्या तयार होतात. एक बाजू छान तयार झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी ते थोडंसं तीळ टाकलं आहे, ते सुद्धा सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि खुसखुशीत अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही वड्या केल्या तर पहिल्या वेळेत सुद्धा तुमच्या ह्या वड्या अशा छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतील. तर आजची ही महाराष्ट्रीयन अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.